बाळापूर तालुक्यात रेती माफियांचा उच्छाद, लिलावाविना घाट लुटले जात असताना प्रशासन गाढ झोपेत. वाळू चोर जो मात, महसूल विभाग को मात. बाळापूर तालुका येत असलेल्या ग्राम सोनाळा, बोरगाव, वेराळे, जानोरी, मेळ हतरुण असे अनेक खेडेपाड्यातून सध्या रेती माफियांच्या दहशतीखाली असून बेकायदेशीर रेती उत्खनन व वाहतुकीने अक्षरशः थैमान घातले आहे. लिलाव न झालेल्या नदी घाटांवरून जेसीबीने रात्री बेरात्री ट्रॅक्टर, डंपरसारख्या वाहनांच्या रांगा लागत असून शासनाच्या डोळ्यादेखत कोट्यावधींची रेती चोरीला जात आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर आणि बाळापूर बौरवरची मन नदी, संग्रामपूर तिकडची नदी लिलाव झालेली आहेत, पण बाळापूर तालुक्यातील न झालेल्या मन नदी पात्रातून जेसीबीने रात्रदिवस वाळू उपसा चालू आहे. तरी हा सारा प्रकरण प्रशासनाच्या नाकावर टिच्चून सुरू असताना वाहतूक विभाग, महसूल प्रशासन आणि संबंधित यंत्रणा मात्र संशयास्पद शांतता बाळगून आहेत. प्रश्न असा उपस्थित होतो की हे अधिकारी अज्ञानात आहेत की जाणूनबुजून डोळेझाक करत आहेत. रात्रीचा अंधार, माफियांचा उजेड. दिवसा शांत दिसणारे घाट रात्री माफियांच्या ताब्यात जातात. अंधाराचा फायदा घेत खुलेआम उत्खनन, ओव्हरलोड वाहतूक, कोणतीही परवानगी नसताना रेतीची खुलेआम विक्री सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही ठोस कारवाई न झाल्याने प्रशासनाच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. महसुलाचा तोटा, पर्यावरणाचा ऱ्हास. या बेकायदेशीर उत्खननामुळे शासनाला मोठ्या प्रमाणात महसुलाचा फटका बसत आहे. नदीपात्रांचे संतुलन बिघडत असून भविष्यात पूर, भूक्षय आणि पर्यावरणीय आपत्ती ओढवण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण याची फिकीर कोणालाच नाही असे सध्याचे चित्र आहे. या परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध गौण खनिज रात्रदिवस चालू आहेत. हा प्रकरण सर्वसामान्य लोकांना दिसत आहेत, पण अधिकाऱ्यांना का दिसत नाही? त्यांच्या ठोळ्यात मोत्याबिंदू तर झाला नाही ना, अशी चर्चा निंबा फाटा परिसरात होत आहे. निंबा फाटा येथे महसूल विभागाने पथक निवडून काही कर्मचारी ठेवलेली आहे. सकाळी अकरा ते पाच या टायमात एकड दुक्कड वाळूचे वाहने चालू असतात. पाच वाजताच्या नंतर मोठ्या प्रमाणात वाळूचे वाहने चालू असतात. हे कर्मचारी फक्त नावालाच असल्याचे बोलले जात आहे. लोकांचा सवाल, प्रशासन नेमके कुणासाठी? सामान्य नागरिक कायदा पाळतो, दंड भरतो, नियम पाळतो, पण रेती माफिया मात्र कायद्याच्या वर असल्यासारखे वागत आहेत. प्रशासनाने तात्काळ कठोर पावले उचलली नाहीत तर जनतेचा प्रशासनावरील विश्वास पूर्णतः उडण्याची शक्यता आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.